कधी विचार केला आहे की दसऱ्याच्या दिवशी आपट्याच्या झाडाची साधी पानं अचानक सोनं कशी बनतात? का आपण ती एकमेकांना देत सोनं घ्या आणि सोन्यासारखं राहा असं म्हणतो? यामागे एक आख्यायिका दडलेली आहे. चला तर मग जाणून घेऊया. ही गोष्ट आहे वरतंतू ऋषींच्या एका अत्यंत हुशार आणि विनम्र शिष्याची, ज्याचं नाव होतं कौत्स. शिक्षण पूर्ण झाल्यावर त्याच्या मनात गुरुदक्षिणा देण्याची तीव्र इच्छा होती. त्याने गुरुदेवांकडे वारंवार हट्ट धरला. कौत्साची निष्ठा पाहून गुरुदेव म्हणाले, बाळा, तुझी सेवा हीच खरी गुरुदक्षिणा. पण कौत्स काही ऐकेना. तेव्हा त्याला आजमावण्यासाठी ऋषींनी गमतीत म्हटले, ठीक आहे, मी तुला चौदा विद्या शिकवल्या, तर प्रत्येक विद्येसाठी एक कोटी, अशा एकूण चौदा कोटी सुवर्णमुद्रा आणून दे. आता मात्र कौत्साच्या पायाखालची जमीनच सरकली. एवढं सोनं आणणार कुठून? विचार करता करता त्याला आठवण झाली दानशूर राजा रघुची. रघुराजाच्या दारात आलेला कोणीही अगदी रिकामा परत जात नसे. मोठ्या आशेने कौत्स रघुराजाकडे पोहोचला. पण दुर्दैव, राजाने नुकताच विश्वजित यज्ञ करून आपला सगळा खजिना दान करून टाकला होता. आपल्या दारात आलेला एक विद्वान रिकामा परत जातोय या कल्पनेने रघुराजा अस्वस्थ झाला. त्याने कौत्साला तीन दिवसांचा अवधी दिला आणि थेट धनदेवता कुबेरांकडे मागणी केली. कुबेराने मोठ्या मनाने हजारो कोटी मुद्रा राजाला भेट दिल्या. रघुराजाने कौत्साला बोलवून म्हटले, हे विद्वाना, ही सगळी सुवर्णमुद्रांची रास घेऊन जा. पण कौत्स किती निस्वार्थी. तो म्हणाला, महाराज, मला फक्त माझ्या गुरूंसाठी चौदा कोटी मुद्रा हव्या आहेत, एकही जास्त नको. त्याने आपल्या गरजेपुरत्या मुद्रा घेतल्या आणि बाकीच्या सर्व मुद्रा आपट्याच्या झाडाखाली जनतेला लुटण्यासाठी तिथेच सोडून दिल्या. त्या दिवसापासून त्यागाचं आणि समृद्धीचं प्रतीक म्हणून आपट्याची पानं सोनं म्हणून वाटली जाऊ लागली. पण या झाडाची ओळख केवळ सांस्कृतिक नाही, तर ती आरोग्याच्या दृष्टीनेही अत्यंत महत्त्वाची आहे. आयुर्वेदात आपट्याला अश्मंतक या नावाने ओळखले जाते आणि या नावामध्येच त्याचा सर्वात मोठा औषधी गुणधर्म दडलेला आहे. अश्म म्हणजे दगड किंवा खडा आणि अंतक म्हणजे नाश करणारा. आपट्याचं झाड, ज्याला शास्त्रीय भाषेत बौहिनिया रेसिमोसा असे म्हणतात. चला तर या झाडाच्या विविध भागांचे औषधी गुणधर्म सविस्तरपणे जाणून घेऊया. झाडाची साल. आपट्याच्या झाडाच्या सालीचा उपयोग. नंबर एक, अतिसार आणि जुलाब. सालीचा काढा करून प्यायल्यास पोटातील जंतूंचा नाश होतो आणि अतिसारावर नियंत्रण मिळवण्यास मदत होते. सालीतील तुरट गुणधर्मामुळे आतड्यांना मजबूती मिळते. नंबर दोन, त्वचेचे आजार. त्वचेवर खाज, जखम किंवा व्रण झाल्यास सालीचा लेप लावण्याचा सल्ला दिला जातो. यातील जंतुनाशक गुणामुळे जखम लवकर भरून येण्यास मदत होते. नंबर तीन, तोंड येणे. सालीच्या काढ्याने गुळण्या केल्यास तोंडातील छाले आणि हिरड्यांच्या समस्या कमी होतात. नंबर चार, ग्रंथींची सूज. शरीरावर गाठी किंवा ग्रंथींना सूज आल्यास सालीचा लेप गरम करून लावल्यास सूज कमी होण्यास मदत होते. आपण सोनं म्हणून वाटतो ती पाने ही औषधी आहेत.
आपट्याच्या झाडांच्या पानांचा उपयोग. नंबर एक, मुतखडा किंवा किडनी स्टोन. आपट्याला अश्मंतक म्हणण्याचे मुख्य कारण म्हणजे पानांचा उपयोग मुतखड्यावर होतो. पानांचा रस किंवा काढा घेतल्यास लघवीचे प्रमाण वाढते आणि लहान आकाराचे खडे विरघळून किंवा लघवी वाटे बाहेर पडण्यास मदत होते असे मानले जाते. नंबर दोन, ताप आणि डोकेदुखी. तापात आराम मिळवण्यासाठी आणि डोकेदुखी कमी करण्यासाठी पानांचा लेप कपाळावर लावला जातो. आपट्याच्या झाडाची फुले आणि शेंगा देखील औषधी आहेत. नंबर एक, पोटाचे विकार. फुलांचा आणि कच्च्या शेंगांचा उपयोग अपचन, गॅसेस आणि पोटातील कृमी कमी करण्यासाठी केला जातो. याची भाजी करून खाण्याची प्रथा काही आदिवासी भागांमध्ये आहे. नंबर दोन, यकृताचे आरोग्य. फुलांचा अर्क यकृताच्या आरोग्यासाठी फायदेशीर मानला जातो. आपट्याच्या झाडाच्या बिया बियांचे चूर्ण करून घेतल्यास शरीराला ताकद मिळते आणि अशक्तपणा दूर होतो. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि अशाच आरोग्यदायी माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुढील व्हिडिओमध्ये पुन्हा भेटू, तोपर्यंत काळजी घ्या, निरोगी राहा.